छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ नाव नाही तर एक उज्ज्वल प्रेरणा आहे. त्यांची शौर्यगाथा, त्याग आणि पराक्रम यामुळे ते केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात सर्व तरुण, प्रौढ यांच्या हृदयांचं एक अव्वल स्थान प्राप्त झालेलं आहे. त्यांच्या विचाराने आज देखील लाखो लोकांना, या तरुणांना एक दिशा मिळते, एक प्रेरणा मिळते. आजच्या या नृत्यातून आम्ही शिवरायांच्या पराक्रमाची झलक दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहोत. त्यांचा गाथेचा उत्सव साजरा करत, त्यांच्या स्मृतींना वंदन करत करूया. चला तर मग बघूया दैवत छत्रपती. स्टार्ट.
शिवनेरीवर शिव
टाळ्यांनी स्वागत करा. वाजू दे टाळ्या जरा इकडं.
शिवनेरीवर राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती.
वाजवा जरा टाळ्या.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, घेऊन भगवतो हाती, घेऊन भगवतो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, सुराज्य घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.